मित्रांनो नमस्कार. प्राप्त माहितीनुसार सर्वोच्च न्यायालयाने सर्व शिक्षकांना शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात TET उत्तीर्ण होणे अनिवार्य केले आहे. या पार्श्वभूमीवर राज्य परीक्षा परिषदेने येत्या दोन वर्षात चार वेळा म्हणजेच वर्षातून दोन वेळा TET परीक्षा घेण्याचे नियोजन केले आहे. त्यामुळे नोव्हेंबर महिन्यानंतर एप्रिल किंवा मे महिन्यामध्ये दुसरी TET परीक्षाही होणार आहे. त्यामुळे अपात्र उमेदवारांना टी ई टीची आणखी एक संधी उपलब्ध होणार आहे. राज्य परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांनी शुक्रवारी पत्रकार परिषदेमध्ये ही माहिती दिली आहे. यावेळी आयुक्त डॉक्टर अनुराधा ओक उपस्थित होत्या. डॉक्टर बेडसे म्हणाले की येत्या रविवारी दिनांक तेवीस होणाऱ्या TET परीक्षेतील गैरप्रकार टाळण्यासाठी विविध उपाययोजना या केलेल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार नियमित उमेदवारासह कार्यरत शिक्षकांनाही TET परीक्षा उत्तीर्ण होणे हे बंधनकारक केलेले आहे. त्यासाठी शिक्षकांना दोन परीक्षेची संधीही देण्यात आली आहे. त्या पार्श्वभूमीवरच उमेदवाराची संख्या लक्षात घेता येत्या एप्रिल किंवा मे महिन्यात आणखी एक परीक्षा घेण्यात येत आहे. येत्या दोन वर्षात चार परीक्षा घेण्याचे प्रस्तावित आहे. अर्थात वर्षातून दोन वेळा परीक्षा घेण्यात येणार असून यातून अधिकाधिक उमेदवार तथा शिक्षकांना ही परीक्षा देता येईल. येत्या रविवारी होणाऱ्या TET परीक्षेसाठी परीक्षा परिषदेने यंत्रणा सज्ज ठेवली होती. TET परीक्षा उमेदवारांची एकूण संख्या ही चार लाख पंच्याहत्तर हजार सहाशे एकोणसत्तर इतकी आहे. यामध्ये एकूण आठ माध्यमांपैकी मराठी माध्यमातील उमेदवार सर्वाधिक असून त्यांची संख्या तीन लाख सत्तावीस हजार एकशे पस्तीस इतकी होती. राज्यातून पाच हजार दोनशे त्र्याऐंशी दिव्यांग उमेदवारांनी परीक्षेला नोंदणी केली होती. तसंच चारशे अकरा दिव्यांग उमेदवारांना लेखनिक पुरवला आहे. माजी सैनिक असलेले पंचेचाळीस उमेदवार TET परीक्षा देणार आहेत. परीक्षेसाठी उमेदवारांनी परीक्षा केंद्रावर दीड तास आधी हजर असणं आवश्यक आहे. TET परीक्षेमध्ये गैरप्रकार होऊ नये याकरिता उमेदवारांच्या आधार कार्डची पडताळणीसुद्धा करण्यात येणार आहे. त्यामुळे बोगस उमेदवारांसारखे प्रकार हे टाळता येणार आहेत. त्याचप्रमाणे TET उत्तीर्ण उमेदवारांची प्रमाणपत्रे सुरक्षित राहावी यासाठी डिजी लॉकरची सुविधा दिली जाणार आहे. पुढील वर्षी होणाऱ्या TET परीक्षेपासून या निर्णयाची अंमलबजावणी होणार असल्याची माहिती डॉक्टर बेडसे यांनी दिली आहे. टी ई टीसह शिष्यवृत्ती, TET, TET अशा सर्व परीक्षांमध्ये उमेदवारांच्या आधार कार्डची पडताळणीही होणारच आहे. आपल्याला व्हिडिओ आवडले असल्यास चॅनलला नक्कीच लाईक, शेअर आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. तसेच चॅनलला ऑल नोटिफिकेशन्स ऑन करून सबस्क्राईब करा, जेणेकरून व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे आपल्याला सर्वप्रथम मिळतील. लवकरच आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत नमस्कार.